तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सुंदर खेळ खेळणार आहोत. आपल्या खेळाचे नाव आहे मानवी साखळीचा खेळ. मानवी साखळीचा कोणता खेळ? यासाठी तुम्ही सर्वांनी सर्कल केला आहे. तुम्हाला आता एकमेकांचे हात पकडायचे आहे. पकडले? आता तुम्ही असा विचार करा की आता तुमचे चेहरे कोणीकडे आहे? एकमेकाच्या समोर आहे. आहे? आता तुमचे चेहरे एकमेकाच्या समोर आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे की हात न सोडता, आपला नियम काय आहे? तुमचे चेहरे विरुद्ध दिशेला यायला हवे. म्हणून कोणाच्या डोक्यात काही कल्पना आहे का? कोणाला काही सुचते का? आपण बघणार आहोत कसं करायचं तर. तयार आहे तुम्ही सर्व? या खेळामध्ये हात, ज्यांनी हात सुटायला नको, कारण हात जर सुटला तर या खेळाला महत्त्व राहणार नाही, कारण हा एक सहयोगी खेळ आहे. तर तुम्ही आपलं डोकं लावा, तुम्ही आपली कल्पनाशक्ती वापरा की हात न सोडता आपले चेहरे विरुद्ध दिशेला कसे होईल. काही सुचते का तुम्हाला? करा कल्पना. तुला सुचते का काही माही? हा, तुला माही सुचते का तुला काही? कोणाला सुचलं? कोणाला सुचलं सांगा. तुला सुचलं? चल बरं बरं, हात न सुटायला हवा. बाबा बाबा, आरामात आरामात आरामात. Wrong, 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 wrong. चला जाग्यावर व्हा, जाग्यावर व्हा, जाग्यावर व्हा. नाही, या खेळामध्ये विरुद्ध दिशेला. हां, कोणाला काही सुचते का? चला, आली का डोक्यात तुमच्या कल्पना? चल मला माही, तुला काही सुचलं का? आणि चल करून पाहा बरं प्रयत्न. चला, माही चालली आहे. माहीने डोक्याचा वापर करून राहिलेली आहे. बघू आपण ते करते का तर. एक एक मुलगी गोलाच्या बाहेर पडत आहे. बघू आपण काय होणार आहे. खेळाला रंगत चढलेली आहे. हात न सोडता, हात सुटायला नको, कारण हा सहयोगी खेळ आहे.
हां, व्हेरी गुड. आता कसं शक्य झालं हे? एकट्यानं शक्य झालं असतं का? एकट्यानं झालं असतं शक्य हे? नाही. हे सर्व कशामुळे झालं? तुमच्या सहयोगामुळे. तुमच्या सहयोगामुळे. तुम्ही एकमेकांना सपोर्ट केला म्हणून हे शक्य झालं. म्हणून या खेळाचे नाव आहे सहयोगी खेळ, मानवी साखळीचा खेळ. तर हा खेळ आवडला तुम्हाला? चला, आता एकदा सरळ व्हा, सरळ व्हा, जसे होते तसे व्हा. बघू आपण. आरामात, आरामात, आरामात. पहा बरं कसं करून राहिले तुम्ही. हा, very good, very good, very good. तुम्ही घाई केली आता इथं.